झालं, यंत्रमागधारकांची सरकार आपली चेष्टा करत आहे, असा प्रश्न निर्माण आज यंत्रमागधारकावर झालेला आहे. गेले 14 महिने झालं यंत्रमागधारक राज्यात आंदोलन करत आहे, तरी त्या आंदोलनाची दखल घेऊन नुसतं चाल ढकल करायला लागले सरकार. इलेक्शनच्या नावाखाली आत्तापर्यंत आम्हाला नुसतं ढकलत तारखाच्या वेळा मागत, वेळ मागत, वेळ मागत नेलेला आहे. आणि आत्ता तुम्हाला सांगतो, आमची थकीत लाईट बिल वसुलीच्या नोटिसा दिलेल्या आहेत. कर्नाटक राज्यामध्ये कुठेही अजून नोटीस आलेल्या नाही, पण भोजच्या ऑफिसरांनी आम्हाला 3 दिवसाच्या मुदतीची नोटीस दिलेली आहे. तरी आमच्या जे सरकार दरबारी आंदोलन, सरकार दरबारी जे चर्चा चालू आहे, काल आपल्या राज्याचे पालकमंत्री जारकीहोळी साहेब व गणेश अण्णा हुक्केरी यांच्याबरोबर चर्चा करून त्यांनी 15 दिवसामध्ये काय ते निर्णय घेतो असं म्हणून सांगितलं. एवढं असताना देखील परत आम्हाला ही वसुलीची नोटीस पाठवली आहे. ही आपली निषेधार्ह आहे. आम्ही त्यांना त्या कुठलेही थकीत वाढीव जे थकीत चुकीच्या पद्धतीनं लाईट बिल काढले ते आम्ही भरणार नाही, हे आमची मागणी आहे.
Okay sir.
Powerloom association, Dholewadi. भरणार नाही, भरणार नाही. भरणार नाही, भरणार नाही. भरणार नाही, भरणार नाही. 10 HPच्या पुढं, 10 HPच्या पुढं 1 रुपये 25 पैसे पर युनिट. 10 HPच्या पुढं 1 रुपये 25 पैसे पर युनिट. आमच्या मागण्या यंत्रमाग कामगार एकजुटीचा.
मान्य करा.
लाईट बिल भरणार नाही.
भरणार नाही, भरणार नाही.
लाईट बिल भरणार नाही. भरणार नाही, भरणार नाही.
लाईट बिल भरणार नाही.
भरणार नाही, भरणार नाही.
लाईट बिल भरणार नाही.